नमस्कार मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे. अमेरिकेने एखाद्या बॉलिवूड चित्रपटात जसं घडतं तसं व्हेनेझुएला या देशाची राजधानी कॅराकास इथे बंबार्डिंग केलेलं आहे. आणि नुसतं बंबार्डिंग केलेलं नाहीये, तर तिथे जाऊन त्यांनी थेट त्या देशाचे अध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांची पत्नी या दोघांनाही किडनॅप करून, म्हणजे त्यांना पकडून त्यांना अमेरिकेत आणलेलं आहे आणि अमेरिकेत न्यूयॉर्कमध्ये त्यांच्या विरुद्ध खटला चालवला जाणार आहे. हा खटला कुठल्या विषयावर असणार आहे, तर नार्कोटिक्स म्हणजे ड्रग्सचा व्यवहार, तसंच त्यांच्या विरुद्ध मशीन गन वगैरे या तिथे हे केल्याबद्दल अनेक गोष्टींचे खटले त्यांच्या विरुद्ध चालवण्यात येणार आहेत. अमेरिकेसारख्या जगातल्या सगळ्यात जुन्या लोकशाही देशाला अशा प्रकारची धटिंगणगिरी करणं शोभा देतं का, हा मोठा प्रश्न आहे. पण डोनाल्ड ट्रम्प यांचं असं मानणं आहे की दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. जर पुतीन अशा गोष्टी करत असेल, इतर लोक अशा गोष्टी करत असतील आणि त्यांच्या विरुद्ध लोक काही बोलत नसतील, तर शेवटी अमेरिकेलाही अशाच प्रकारच्या गोष्टी करून, ज्याला आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये गन बोट डिप्लोमसी असं म्हणतात. माझ्या या स्क्रीनमध्ये तुम्हाला व्हेनेझुएला आणि अमेरिका यांचा नकाशा दिसत आहे. मी तो थोडासा मोठा करतो म्हणजे तुम्हाला कळेल. हा बघा, ज्याला दक्षिण अमेरिकेचं उत्तर टोक आहे आणि खास करून जे क्रिकेट प्रेमी आहेत त्यांना जो वेस्ट इंडिज बद्दल ज्यांना माहिती असतं, त्या वेस्ट इंडिजचा भाग असलेल्या देशांच्या खालती तिकडे व्हेनेझुएला हा देश आहे. त्याच्या बाजूला डावीकडे कोलंबिया आहे, उजवीकडे गयाना आहे आणि या व्हेनेझुएलाची राजधानी काराकस. हे बघा, या काराकसमध्ये इथे अमेरिकेने कारवाई केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चीनचं शिष्टमंडळ हे काराकसमध्ये आहे. कालच ते निकोलस मादुरो यांना भेटलं आणि त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला की भिवू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, म्हणजे चीन तुमच्या सोबत असताना तुम्हाला काहीही होणार नाही. पुन्हा एकदा जरा स्पष्ट करून दाखवतो, कारण हे समजणं महत्वाचं आहे. हे बघा, हा व्हेनेझुएला आहे. या व्हेनेझुएलामध्ये व्हेनेझुएलाच्या बाजूला गयाना आहे, कोलंबिया आहे, वरती पनामा, कोस्टारिका, या पनामा कालवा जातो, त्याच्यावरती Trinidad and Tobago, Grenada, Barbados, Saint Lucia, Dominica ही सगळी वेस्ट इंडिजची भाग आहेत. नंतर डॉमिनिकन रिपब्लिक, हैती हे दोन देश आहेत आणि त्याच्यावरती क्युबा हा देश आहे. क्युबा अतिशय महत्वाचा आहे, कारण या सगळ्या अनेक दशकांच्या नाट्यामध्ये क्युबाची भूमिका महत्वाची आहे. आणि क्युबाच्या पुढे फ्लोरिडा आहे आणि या फ्लोरिडालाच डोनाल्ड ट्रम्प सध्या तिथे बसलेले आहेत आणि तिथे त्यांच्या मार लागो या खाजगी निवासस्थानातून अमेरिकेतल्या सकाळच्या 11 वाजता, म्हणजे आणखीन साधारणतः 2-2.5 तासानंतर त्यांची पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेत ते अमेरिकेची भूमिका अधिक स्पष्टपणे मांडणार आहेत. हे इथे न्यूयॉर्क आहे आणि न्यूयॉर्कच्या कोर्टामध्ये या मादुरो विरुद्ध केस चालवली जाणार आहे. आता न्यूयॉर्कचे महापौर जोरान ममदानी काय करणार आहे त्याच्याबद्दल हे बघायला पाहिजे. हा जो देश आहे व्हेनेझुएला, हा जगातल्या अतिशय तेल संपन्न देशांपैकी एक आहे आणि एकूणच दक्षिण अमेरिकेत अमेरिकेचं ज्या प्रकारचं धोरण दुसऱ्या महायुद्धानंतर राहिलेलं आहे त्या धोरणानुसार सुरुवातीच्या काळात अमेरिकेने दक्षिण अमेरिकेला स्वतःचं परसदार म्हणून, परसदारात लोक लोटा परेडसाठी जातात तसं अमेरिकेने ह्या संपूर्ण दक्षिण अमेरिकेला परसदार म्हणून वापरलं. तिकडे खाणकाम असेल त्याच्यातनं हवी तशी कॉन्ट्रॅक्ट स्वतःला मिळवली, तिकडे हवे ते लोक आपल्याला तिथे बसवले. त्याच्या विरुद्ध या सगळ्या भागात एक रोष निर्माण झाला आणि त्याच्यामध्ये मग क्युबामध्ये फिडेल कॅस्ट्रो असेल, अर्जेंटिनामध्ये चे गुवारा असेल. आपल्याकडे अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचेही अनेक कार्यकर्ते चे गुवाराचा शर्ट घालतात, म्हणजे असं काहीतरी क्रांती बिंती, म्हणजे भाजपाचे तर घालतातच, कारण आपल्या लोकांना ते कम्युनिझमचं हे माहिती नसतं त्याचं, पण चे गुवाराचा शर्ट घातला म्हणजे आपण खूप क्रांतिकारक झालो वगैरे असं लोकांना वाटतं. पण या सगळ्या लोकांनी त्याच्याविरुद्ध बंड केलं. चे गुवारा खरंच म्हणजे मी काही त्याला वाईट माणूस म्हणणार नाही, पण हे बंड एका व्यवस्थेविरुद्ध झालं. दुर्दैवाने ती व्यवस्था त्यांनी बदलली, पण ती बदललेली व्यवस्था ही तितकीच वाईट निघाली आणि त्यामुळे या व्यवस्था परिवर्तनातून दक्षिण अमेरिकेत ठिकठिकाणी जी सरकार आली ती सरकार देखील हुकुमशाही प्रवृत्तीची होती. फिडेल कॅस्ट्रो क्युबामध्ये तेही हुकुमशाच होते. काही वर्षांपूर्वी त्यांचं निधन झालं. त्याच्यातल्या व्हेनेझुएलामध्ये उगो चावेज 1999 ते 2013 पर्यंत तिकडचे अध्यक्ष होते आणि तेव्हा व्हेनेझुएला आणि क्युबा यांच्यामध्ये साधारणतः अशी देवाणघेवाण होती. कारण क्युबानी काय केलं होतं, क्युबानी अतिशय चांगल्या दर्जाचे डॉक्टर्स, शिक्षक, इतर सगळ्या सरकारी कर्मचारी वगैरे ते त्यांनी तयार करण्याचा त्यांचा हातखंडा होता. स्वस्त दरात वैद्यकीय, अर्थात हा सगळा एक वरवरचा भाग होता. पण व्हेनेझुएलाकडे सगळ्यात जगात सगळ्यात जास्त तेल असलेल्या देशांपैकी व्हेनेझुएला होता आहे. आणि व्हेनेझुएलाला क्युबा या सगळ्या सेवा पुरवायचा आणि क्युबाला व्हेनेझुएला स्वस्त दरात तेल पुरवायचा. तसंच या भागात सगळं मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती आहे आणि त्याच्यातनं रशियाशी पण साखर आणि इतर सगळ्या शेतीचे प्रॉडक्ट्स रशियाला दिली त्याची सोव्हिएट काळात, आणि रशियाकडनं पुन्हा शस्त्रास्त्र, हे रशियन शस्त्रास्त्र, क्युबाच्या सेवा आणि यांचं पेट्रोल, असं हे मैत्रीपूर्ण संबंध होते. कालांतराने त्याच्यात चीनचाही समावेश आला. 2013 साली जेव्हा उगो चावेज याचं निधन झालं तेव्हा अमेरिकेला अशी आशा होती की तिथे सत्ता परिवर्तन होईल, तिथे लोकशाही व्यवस्था होईल. तेव्हा अमेरिकेत बराक ओबामा सारखे शांतताप्रेमी, शांतिदूत प्रेमी अध्यक्ष होते आणि त्यामुळे अशी अपेक्षा होती की व्हेनेझुएलामध्ये आता तरी अमेरिकेच्या बाजूने असणारं सरकार येईल. पण व्हेनेझुएलाने पुन्हा एकदा उगो चावेज यांच्या जागी निकोलस मादुरो सत्तेवर आले. निकोलस मादुरो यांनीही अतिशय पाशवीपणे सत्ता हस्तगत केली, ती राबवली. 2024मध्ये व्हेनेझुएलामध्ये निवडणुका होत्या. या निवडणुकांमध्ये ती मारिया मचाडो त्यांच्या विरुद्ध उभ्या होत्या. आता काहीतरी नोबेल पारितोषिकही मिळालं. पण या सगळ्या निवडणुका दडपून टाकण्यात आल्या आणि त्या निवडणुका दडपून तिथे पुन्हा निकोलस मादुरो सत्तेवर आले. आणि त्यामुळे ही गोष्ट खरी आहे की व्हेनेझुएलामध्ये हुकुमशाही आहे आणि जो अध्यक्ष ज्यांना अमेरिकेने पकडलाय तो काही संत नाहीये, तो क्रूरकर्माच आहे. परंतु प्रश्न असा निर्माण होतो की अशाच प्रकारचा सगळा सेटअप पाकिस्तानातही आहे, अशाच प्रकारचा सेटअप आखाती अरब देशातही आहे, अशाच प्रकारचा सेटअप दक्षिण अमेरिकेत अनेक ठिकाणी आहे. पण हे सगळे अमेरिकेचे मित्र आहेत. मग असं असताना व्हेनेझुएलानी काय घोडं मारलं? म्हणजे ही गोष्ट खरी आहे की आपण न्याय अन्यायाची तुलना करताना जे हुकुमशाही देश असतात, जिथे लोकशाही नसतो त्यांच्यासाठी आपण वेगळं स्टँडर्ड वापरतो आणि जे लोकशाहीवादी देश असतात त्यांच्यासाठी आपण वेगळं स्टँडर्ड वापरतो. आणि दुसरा प्रश्न याच्यातून निर्माण होतो की ट्रम्प यांचं आजही म्हणणं आहे की मी शांततावादी अध्यक्ष आहे, मी कुठलंही युद्ध सुरू केलं नाही. बराक ओबामाच्या काळात अनेक युद्ध सुरू केली, जरी त्याला नोबेल पारितोषिक मिळालं असलं ओबामांना तरी त्यांनी युद्ध चालू ठेवली. मी युद्ध थांबवली तरी मला कोणी क्रेडिट घेत नाही. मला भारत पाकिस्तान युद्ध थांबवलं, इस्रायल इराण युद्ध थांबवलं, आणखीन कुठली कुठली युद्ध थांबवली तरी मला कोणी क्रेडिट देत नाही, अशी त्यांची तक्रार असते. आणि असं असताना अमेरिका थेट दुसऱ्या देशात जाऊन म्हणजे गब्बर सिंग सारखं त्याच्या त्या अध्यक्षांना किडनॅप करणं, उचलून आणणं आणि चीनचं शिष्टमंडळ असताना तिकडे उचलून आणणं, पण याचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. स्पेननी, युरोपीय देश आहे, त्यांनी अतिशय कडक प्रतिक्रिया दिलेली आहे. चीन, रशियाचे पण प्रतिक्रिया आलेली आहे. पाम बोंडी ज्या अमेरिकेच्या अटॉर्नी जनरल आहेत, त्यांचं मी काही प्रतिक्रिया तुम्हाला ट्विटरवर दाखवतो. त्या मलाही येऊ लागलेल्या आहेत, त्या दाखवणं आवश्यक आहे. कोण कोण काय म्हणालंय ते माझ्या ट्विटर हँडलवरनच या प्रतिक्रिया आहेत. तर हे बघा, पहिली प्रतिक्रिया तसे म्हटलं की चीनचे शिष्टमंडळ कालच निकोलस मादुरोंना भेटलो आणि आज म्हणजे रात्री त्यांना त्यांच्या बायकोसकट अपहरण करण्यात आलं. रशियाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाची प्रतिक्रिया आहे. We are extremely concerned by reports that Venezuela's president and his spouse were forcibly taken out of the country during today's aggressive action by the United States. If confirmed, this would constitute a grave violation of sovereignty and international law. म्हणजे आंतरराष्ट्रीय कायदा तसंच देशाची स्वायत्तता, सार्वभौमत्व याचा हा सगळ्यात मोठा अपमान आहे. अमेरिकेच्या अटॉर्नी जनरल पॅमेला बोंडी यांची प्रतिक्रिया आलेली आहे. निकोलस मादुरो आणि त्यांची पत्नी सिलिया फ्लोरेस यांना सदर्न डिस्ट्रिक्ट ऑफ न्यूयॉर्क, न्यूयॉर्कच्या दक्षिण तिथल्या तिथे त्यांच्याविरुद्ध आरोपपत्र ठेवण्यात आलेलं आहे. Nicolas Maduro has been charged with narco terrorism, म्हणजे ड्रग्सचा दहशतवाद, कोकेन एक्सपोर्ट करणं, कॉन्स्पिरसी, कट कारस्थान करणं, possession of machine guns and destructive devices. म्हणजे दुसऱ्या देशाच्या अध्यक्षाकडे मशीन गन किंवा हे असलं तर अमेरिका त्याच्यावर कुठली कारवाई करणार मला कळत नाहीये, पण त्याचा आरोप त्याच्याविरुद्ध ठेवण्यात आलेला आहे. They will soon face the full wrath of American justice on American soil in American courts. म्हणजे अमेरिकेच्या जमिनीवर अमेरिकेच्या कायद्यानुसार व्हेनेझुएलाच्या अध्यक्षांना त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. On behalf of the entire US Department of Justice, I would like to thank President Trump for having this courage and demand. म्हणजे बघा काय पातळीवर या सगळ्या गोष्टी चालू आहेत. अमेरिकेच्याच सगळ्या सिक्रेट सर्व्हिसच्या ज्या डायरेक्टर आहेत तुलसी गबार्ड यांनी त्यांचं ट्विट व्हायरल होतंय की त्यांनी या सगळ्याला विरोध केला होता की अशा प्रकारे व्हेनेझुएलामध्ये हस्तक्षेप करू नये, कुठल्याच देशात हस्तक्षेप करू नये. अमेरिकेने याच्या आधी बळजबरीने अफगाणिस्तान आणि इराकमधलं सरकार बदललं होतं. पण तिकडे काय परिस्थिती आहे, अमेरिका नंतर अमेरिकेचे 3 लाख कोटी डॉलर या दोन्ही देशात खर्च झाले, लाखो लोक मारले गेले, लोकशाही तर कुठे नांदली नाही जात, तिथे पुन्हा तालिबानची सत्ता आहे. आणि इराकमध्ये इराण समर्थित शिया राजवट तिथे प्रस्थापित करण्यात अमेरिकेनेच भूमिका बजावली. आता व्हेनेझुएलाच्या बाबतीत अमेरिकेचं धोरण काय आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. अमेरिकेचं हे जे ट्रम्प प्रशासन आहे ते चाकोरी बाहेरचं प्रशासन आहे आणि त्यामुळे प्रत्येक प्रश्नावरची त्यांची भूमिका अनेकदा ही आतापर्यंतच्या असलेल्या सरकारपेक्षा वेगळी आहे. त्यांच्या सरकारमध्ये एक गट आहे, त्याचं म्हणणं आहे की अमेरिकेतले जे अंतर्गत प्रश्न आहेत त्यातले अनेक प्रश्न इतर देशातनं निर्माण झालेले आहेत. अमेरिकेला आता सगळ्यात भेडसावणारे दोन प्रश्न आहेत, ते म्हणजे लाखोंच्या संख्येने हिस्पॅनिक लोक, म्हणजे स्पॅनिश भाषिक लोक दक्षिण अमेरिकेतनं, मध्य अमेरिकेतनं अमेरिकेत बेकायदेशीररित्या प्रवास करतात आणि तिथे आले की मग ते मुलं जन्माला घालतात, त्यांना नागरिकत्व मिळवलं जातं आणि याच्यातनं अमेरिकेची लोकसंख्या बदलण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हे सगळं करण्यात व्हेनेझुएलाचं सरकार मदत करतं, सक्रिय पाठिंबा देतं, कारण अमेरिकेचा नुकसान करणं हे या सरकारची भूमिका आहे. दुसरा मोठा प्रश्न आहे तो म्हणजे ड्रग्ज, कारण अमेरिकेत खूप मोठ्या प्रमाणावर कोकेन आणि या सगळ्या नार्कोटिक्स आणले जातात. या नार्कोटिक्स आणि या ड्रग्सचं सगळं उत्पादन केंद्र हे सगळ्यात महत्त्वाचं हे दक्षिण अमेरिकेतलं कोलंबिया, व्हेनेझुएला, बोलिव्हिया हे सगळे देश आहेत. आता त्यांचं म्हणणं आहे आम्ही हे सगळा लढा देत असतो, आम्ही पण हे नार्कोटिक्स कंट्रोल करतो. काही जणांचं म्हणणं आहे अमेरिकेच्या CIAचेच या सगळ्या याच्यात गुंतवणूक आहे, म्हणजे स्वतःच्या देशात स्वतःच्याच लोकसंख्येला बर्बाद करून त्याच्यातनं पैसे कमावणारी वृत्ती अमेरिकेतही आहे. मी या मतमतांतरामध्ये जात नाही, पण अमेरिकेतल्या या खास करून जे स्पॅनिश भाषिक राजकीय नेते आहेत, मार्को रुबिओ अमेरिकेचे परराष्ट्र सचिव आहेत, अशा लोकांचं म्हणणं आहे की देशांतर्गत प्रश्न सोडवायचा असेल तर त्या प्रश्नाचं उगमस्थान जिथे आहे तिथे आघात केला पाहिजे. म्हणजे बघा, असाच विचार भारताने केला की भारतामध्ये कोट्यावधी बांगलादेशी घुसखोर राहतात आणि या लोकांना नागरिकत्व ओळखपत्र देण्यामध्ये आपल्याच इथले त्यांच्या लाडके भाऊ लाडक्या बहिणी ज्या सत्तेवर आहेत किंवा जे ब्रह्मांडातले सत्तेवर 25 वर्ष सत्ता ठेवण्याची स्वप्न बघत होते, असे लोक त्यांना मदत करतात. आणि त्यामुळे हा प्रश्न सोडवायचा असेल तर लोकशाही मार्गाने त्या त्या राज्यामध्ये, म्हणजे फॉर एक्झाम्पल बंगालमध्ये सत्तेवर भाजपा आली आणि प्रश्न सोडवला, हा त्यातला एक भाग होऊ शकतो. पण त्यांनी प्रश्न सुटणार आहे का? कारण लाखो लोक तर ऑलरेडी आलेले आहेत. त्यामुळे हा प्रश्न सोडवायचा तर थेट बांगलादेशात आघात केला पाहिजे.
दहशतवादाचा प्रश्न सोडवायचा असेल तर थेट पाकिस्तानात आघात केला पाहिजे. हे बॉलिवूड चित्रपटात छान दिसतं, पण अमेरिकेसारखा देश जेव्हा अशा गोष्टी उघडपणे करतो तेव्हा त्याच्याबद्दल नेमकी काय भूमिका घ्यायची हे जगाला सुधरत नाही. हेही खरं आहे की या जगात दुटप्पीपणा सगळीकडे आहे. हमासकडनं वेगळी अपेक्षा केली, इस्रायलकडनं वेगळी अपेक्षा केली जाते, इराणकडनं वेगळी अपेक्षा केली जाते, अमेरिकेकडनं वेगळी अपेक्षा केली जाते, पाकिस्तानकडनं वेगळी अपेक्षा केली जाते, भारताकडनं वेगळी अपेक्षा केली जाते. आणि त्यामुळे जे देश या सगळ्यात भरडले जातात त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला ज्या प्रकारच्या प्रवृत्तींशी लढायचंय, आम्हाला ते लढा लढण्यासाठी त्यांच्या भाषेत त्यांना उत्तर देणं हे आवश्यक आहे. आणि हे खरं आहे की व्हेनेझुएला हा अतिशय निसर्गसंपन्न देश आहे, खनिज संपन्न देश आहे, अतिशय सौंदर्यवान लोकांचा देश. म्हणजे सगळ्या मिस वर्ल्ड आणि मिस युनिव्हर्समध्ये व्हेनेझुएलाच्या किती सुंदरी त्यामध्ये त्याच्यामध्ये काय म्हणतात तरुणी त्या मॉडेलिंगमध्ये याच्यामध्ये सगळ्यामध्ये आहेत. आणि त्यामध्ये अशा प्रकारची व्यवस्था गेली 25-26 वर्ष तिथे शोषण करते. व्हेनेझुएला तेल संपन्न देश असून अतिशय गरीब, बेरोजगार, अमेरिकेचे निर्बंध असलेला देश आहे. आणि तिथे जर परिस्थिती बदलत असेल, पण मुद्दा असा आहे की अशा प्रकारच्या गोष्टी करून तिथे लोकशाही नांदणार आहे का? अमेरिकेच्या धार्जिणं सरकार तिथे येऊ शकेल कदाचित, पण त्या सरकारला इतर देश मान्यता देतील का? कारण दक्षिण अमेरिकेबद्दल अविश्वास अनेक देशांमध्ये आहे. आता फक्त अर्जेंटिनामध्ये अमेरिकेच्या बाजूचं सरकार आहे, पण इतर ठिकाणी अमेरिकेबद्दल अविश्वास आहे. आणि अमेरिका जर अशा प्रकारे जर राजवट बदलत असेल, आज जे व्हेनेझुएलामध्ये झालं ते उद्या ब्राझीलमध्ये होईल. ब्राझीलबद्दलही अमेरिकेने भूमिका घेतलेली, उद्या ती गोष्ट बोलिव्हियाबद्दलही होईल किंवा इक्वेडोर असेल किंवा या सगळ्या देशांबद्दल चिलेमध्ये होईल, अशी भीती तिथल्या लोकांना वाटणं स्वाभाविक आहे. पण अजूनही हे प्रकरण, ज्याला ब्रेकिंग न्यूज म्हणतात, अजून हे समोर येत आहे. 11 वाजता म्हणजे आपल्याकडच्या कदाचित 9-9:30 वाजता ट्रम्प त्याच्याबद्दल सविस्तर बोलतील. ते बोलल्यानंतर याच्यावर चर्चा करणं, आज रात्री जमलं तर आज, म्हणजे मी स्वातीताई आणि नेने सरांनाही विचारतो, पण जर नाही जमलं तर उद्या याच्यावर व्हिडिओ करायला नक्कीच आवडेल. पण ही जी घटना आहे ती खरोखरच धक्का देणारी आहे. आजपर्यंत अमेरिका गेले काही महिने ऑगस्टपासनं व्हेनेझुएलाच्या बोटी ज्या येत होत्या अमेरिकेकडे, त्या तेलाच्या बोटी ताब्यात घे, त्याच्यावर हल्ले कर, ड्रोनमधनं हल्ले कर, या गोष्टी करत होत्या. म्हणजे लोकांना वाटत होतं की हा सगळा दबाव तंत्राचा वापर आहे, हे प्रेशर टाकण्याचा भाग आहे. पण थेट अध्यक्षांनाच किडनॅप करून अमेरिकेत आणणं ही म्हणजे चार पावलं पुढची गोष्ट आहे. प्रश्न आहे की अमेरिकेच्या गळ्यात कोण वेसण घालणार आहे तो. पण तोपर्यंत ट्रम्प यांचा जो हडेलहप्पी कारभार आहे तो असाच सुरू राहणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.